Satara Lok Sabha मतदारसंघात उदयनराजे यांनी खासदारकीला बाजी मारत त्यांनी आपली ताकद दाखवून दिली. हाय व्होल्टेज झालेल्या सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांचा गेम झाला व भाजपने साताऱ्यामध्ये आपलं कमळ फुलवलं. सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता, पण या सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघात सध्याच्या स्थितीत राजकीय परिस्थिती काय आहे, या सहा विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल, या सहा विधानसभा मतदारसंघातून कोणता उमेदवार आघाडीवरती राहील, कोणत्या उमेदवाराची ताकद जास्त आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. सातारा लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणारा पहिला विधानसभा मतदारसंघ कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे महेश शिंदे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे महेश शिंदे विरुद्ध राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे यांच्यामध्ये लढत झाली होती. पण या निवडणुकीत राष्ट्रवादी शशिकांत शिंदे यांचा पराभव करत महेश शिंदे आमदार झाले. या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे हे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे दोन वेळा आमदार राहिले आहेत. पण राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर शशिकांत शिंदे हे शरद पवार यांच्या सोबत राहिले. याच एकनिष्ठेचं फळ म्हणून शरद पवार यांनी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत शशिकांत शिंदे यांना सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली, पण येथे त्यांचा उदयनराजे यांनी पराभव केला. तर दुसरीकडे विद्यमान आमदार असणारे महेश शिंदे एकनाथ शिंदे यांचे जवळचे नेते मानले जातात. लोकसभा निवडणुकीत त्यांच्या मतदारसंघातून त्यांनी उदयनराजे यांना लीड मिळवून दिलं. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून महायुतीकडून पुन्हा महेश शिंदे हेच उमेदवार असतील. तर शशिकांत शिंदे हे लोकसभा निवडणुकीत पराभवाच्या नंतर आता पुन्हा विधानसभा निवडणूक लढवतील असं बोललं जातंय. असं झाल्यास या विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सातारा विधानसभा मतदारसंघ. सातारा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून शिवेंद्रराजे भोसले विरुद्ध राष्ट्रवादीचे दीपक पवार यांच्यामध्ये लढत झाली होती. या निवडणुकीत शिवेंद्रराजे भोसले यांनी विजय मिळवला. सातारा व जावळीच्या पट्ट्यात शिवेंद्रराजे यांची चांगली ताकद आहे. त्याबरोबरच लोकसभा निवडणुकीत शिवेंद्रराजे भोसले आणि उदयनराजे हे दोन्ही एकत्र आले असल्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून पुन्हा शिवेंद्रराजे भोसले यांची आमदारकी जवळपास फिक्स आहे. वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघ. वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मकरंद पाटील हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे मकरंद पाटील विरुद्ध भाजपचे माजी आमदार मदन भोसले यांच्यामध्ये प्रमुख लढत झाली होती. या निवडणुकीत मकरंद पाटील यांनी मदन भोसले यांचा पराभव केला. मकरंद पाटील या विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार झाले. मकरंद पाटील या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार नऊ ला अपक्ष तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस राष्ट्रवादीकडून असे तीन वेळा आमदार झाले. पण राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर मकरंद पाटील सध्या हे अजित पवार यांच्या सोबत आहेत. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून महायुतीकडून पुन्हा मकरंद पाटील हेच उमेदवार असतील. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडे या मतदारसंघातून सध्या तरी मोठा कोणता चेहरा दिसून येत नाही. त्यामुळे मकरंद पाटील या विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा आमदारकी मारतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सातारा लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणारा चौथा विधानसभा मतदारसंघ पाटण विधानसभा मतदारसंघ. पाटण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे शंभूराज देसाई हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून शंभूराज देसाई विरुद्ध राष्ट्रवादीचे सत्यजित पाटणकर यांच्यामध्ये प्रमुख लढत झाली होती. या लढतीत शंभूराजे देसाई यांनी विजय मिळवत या विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार झाले. पण पुढे शिवसेना पक्षफुटीनंतर शिंदेसोबत गेलेल्या नेत्यांमध्ये शंभूराज देसाई हे प्रमुख नेते होते. लोकसभा निवडणुकीत सुद्धा या पाटण विधानसभा मतदारसंघातून उदयनराजे भोसले यांना शशिकांत शिंदे यांच्यापेक्षा जास्त लीड मिळालं. त्यामुळे पाटण विधानसभा मतदारसंघातून पुन्हा शंभूराजे देसाई यांची आमदारकी जवळपास फिक्स मानली जाते. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध भाजपचे अतुल भोसले यांच्यामध्ये लढत झाली होती. या निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण यांनी बाजी मारली, पण या निवडणुकीत अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांना चांगली टक्कर दिली होती. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या साताऱ्यामध्ये लोकसभेच्या पोटनिवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण हे राष्ट्रवादीच्या उमेदवारास लीड देण्यास यशस्वी ठरले होते. पण दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उदयनराजे सहाशे सोळा मतांनी आघाडीवरती राहिले. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रस्थापित राजकारणाला भाजपचे अतुल भोसले हे टक्कर देत आहेत का हे पाहणं महत्वाचं ठरेल. सातारा लोकसभा मतदारसंघ अंतर्गत येणारा शेवटचा विधानसभा मतदारसंघ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बाळासाहेब पाटील हे विद्यमान आमदार आहेत. राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर बाळासाहेब पाटील शरद पवार यांच्या सोबत राहिले. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून बाळासाहेब पाटील हेच पुन्हा उमेदवार असतील. या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघावरती बाळासाहेब पाटील यांचं निर्विवाद वर्चस्व आहे. या विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब पाटील एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे चार वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तिकिटावरती तर दोन हजार नऊ मध्ये अपक्ष असे एकूण पाच वेळा आमदार राहिले आहेत. आता दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब पाटील महाविकास आघाडीकडून व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून या विधानसभा मतदारसंघात बाजी मारत आपल्या आमदारकीचा षटकार पूर्ण करतायत का हे पाहणं महत्वाचं ठरेल. पण सध्या तरी या विधानसभा मतदारसंघात बाळासाहेब पाटील हे आघाडीवरती दिसत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून बाळासाहेब पाटील, शिवसेनेचे धैर्यशील कदम तर अपक्ष मनोज घोरपडे यांच्यामध्ये प्रमुख लढत झाली होती. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब पाटील यांना मनोज घोरपडे हे त्यांना आव्हान देऊ शकतात. मित्रांनो, हे होते सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे सहा विधानसभा मतदारसंघ आणि त्या विधानसभा मतदारसंघामधील राजकीय परिस्थिती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या या सहा विधानसभा मतदारसंघातून कोण कोण आमदार होईल ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.